नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्या या कंडू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आपण आज चक्रवाढ व्याजावरचा पुढचा भाग आणि महत्त्वाचा भाग आहे. जर आपल्याला सहामाही चक्रवाढ व्याज विचारला असेल तर काय करायचं ते आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. पण डायरेक्ट या व्हिडिओकडे यायचं नाही, अगोदरचा व्हिडिओ नसेल पाहिला तर अगोदर तो व्हिडिओ पहा आणि नंतरच याच्याकडे या, कारण ज्या बेसिक संकल्पना आहेत त्या त्याच व्हिडिओमध्ये झालेल्या असतात, इकडे यायचं नाही. ठीक, तर चला सहामाही चक्रवाढ व्याज असलं तर त्याच्यावर आपण कसे प्रश्न असतात आणि कसे प्रश्न सोडवणार आहोत त्याला आपण पाहणार आहोत. बघा, जर व्याजाचा दर, इथे बघा टेन्शन काय, सगळ्यात महत्वाची गोष्ट, व्याजाचा दर द सात दशे दिलेला असतो. याचा अर्थ तुम्हाला माहीतच आहे, मी ऑलरेडी सांगितलेला, तरी पण सांगतो बघा. द चा अर्थ असतो दर, स चा अर्थ असतो साल, साल म्हणजे वर्ष, साल म्हणजे काय असतं रे, वर्ष असतं. हा शब्द लय महत्वाचा आहे. दर साल, दर शेकडा, दर शेकडा म्हणजे दर शंभरामागे, शेकडा म्हणजे शंभरामागे, दर शंभरामागे दर वर्षाला वीस रुपये, वीस रुपये, वीस दराने असं म्हणत असतो ना. हे इथं दिले, पण इथं काय विचारलंय, सहा माही चक्रवाढ व्याज. इथं काय विचारलं, सहा माही चक्रवाढ व्याज. इकडं दिलं सर दर साल दिलं आणि तिकडं काय दिले, सहा माही दिलं. मग आता काय करायचं, तर ह्याच्यामुळे एक कंडिशन होत असते बघा. जो आपला व्याजाचा दर दिलेला असतो, जो व्याजाचा दर दिलेला असतो त्या व्याजाच्या दराला अर्ध करायचं. व्याजाच्या दराला काय करायचं रे, अर्ध करायचं. कशामध्ये, सहा माहीमध्ये. कशामध्ये, सहा माहीमध्ये व्याजाचा दर निम्मा करावा, व्याजाचा दर निम्मा करावा, निम्मा म्हणजे अर्धा करावा, निम्मा, निम्मा म्हणजे काय रे, अर्धा करावा, अर्धा घ्यावा. ठीक, पण जो कालावधी दिला त्या कालावधीची दुप्पट करावी. त्या कालावधीची काय करावी, दुप्पट. कालावधी म्हणजे काळ, टाइम, मुदत. काळ जो दिला त्याला आपण टाइम म्हणत असतो. टाइम जो दिला त्याची दुप्पट करावी, त्याची काय करावी, दुप्पट करावी, दुप्पट करावी. सर ह्या गोष्टी काय आम्हाला लक्षात येत नाहीत. बघा एक्झाम्पल घेतलं की लगेच क्लिक होते, लगेच क्लिक होते. तिकडचं लक्ष सोडून द्या, ते लिहिलेलं तुमच्याकडे असलं पाहिजे. इकडे बघा आता सर, मागच्या आपण जसं शिकलो तसं दोन हजार रुपयाचे, किती रुपयाचे रे, दोन हजार रुपयाचे लिहून टाकले, दोन हजार. ठीक, हे दोन हजार रुपये तुमची मुदत आहे. दोन हजार रुपये काय आहे तुमची मुदत आहे. किती वर्षाचे म्हणले, एक वर्षाचे. सर याचा अर्थ एक वर्षाचे सहा महिन्याचा अर्थ सांगा. समजा मी एखाद्या शेटकडे गेलो, शेट लोक लय बाहेर राहतात तुम्हाला माहिती आहे ना. शेटकडे गेलो, म्हणलं शेट लय गरिबी आले हो, दोन हजार रुपये लागतात म्हणलं. ते म्हणे देतो सर, तुमच्यासाठी काही बी म्हणे, असं बोलणं त्यांचं लय भारी राहतं, तुमच्यासाठी काही बी म्हणे दोन हजार रुपये तर असेच देतो म्हणे. पण सर म्हणे मी तुमच्याकडून, तुम्ही जरा देसाल मला पैसे वापस, तुमच्याकडून मी सहा महिन्याला व्याज घेणार म्हणे. किती महिन्याला, सहा महिन्याला. सहा महिन्याला व्याज घेणार आणि तुम्ही मला एका वर्षात वापस द्या म्हणा, एका वर्षात वापस द्या म्हणा. मग मला व्याज किती वेळेस द्यावं लागेल, दोन वेळेस, एकदा सहा महिने दुसरे सहा महिने, असे मिळून एक वर्ष कंप्लीट होतं, बारा महिन्याचा कालावधी कंप्लीट होतोय. म्हणजे मला दोन वेळेस व्याज द्यावं लागेल. म्हणून मला या एका वर्षामध्ये एका वर्षामध्ये सहा सहा महिन्याचे किती स्लॉट होतील, तर दोन स्लॉट होतील. ठीक, बघा इथे वाटल्यास लिहून ठेवतोय, एका वर्षामध्ये सहा महिन्याचा एक स्लॉट आणि सहा महिन्याचा एक स्लॉट, असे स्लॉट किती होतील, दोन स्लॉट होतील, सहा महिने आणि सहा महिने. बघा किती झाले रे, दोन वेळेस व्याज द्यावं लागणार मला. या सहा महिन्याला व्याज आणि या सहा महिन्याला व्याज असं द्यावं लागेल. एक वर्ष होतं म्हणून दोन वेळेस, दोन वर्ष असतं तर चार वेळेस द्यावं लागलं असतं, सहा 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 असं चार वेळेस. सर दीड वर्ष असतं तर तीन वेळेस द्यावं लागलं असतं, सहा सहा बारा सेंत्रिक अठरा असं द्यावं लागलं असतं. पण हा व्याजाचा दर जो असणार आहे तो व्याजाचा दर निम्मा करायचा, जिथं वीस टक्के असता, हा वार्षिक आहे ना, एका वर्षाचा आहे, आपल्याला सहा महिन्याचा म्हणलं म्हणून तो दहा टक्के घ्यायचा. किती घ्यायचा? दहा टक्के, अर्धा करायचा. काय करायचं? तो अर्धा करायचा. या बेसिक गोष्टी तुम्हाला आता लक्षात असतील असं मी अपेक्षा करतो आणि चलतो याचा आन्सर काढायला. ठीक, चला काढतो आन्सर. बघा किती वर्ष किती रुपयाचं म्हणलं रे, दोन हजार रुपये. हे शिकलो आपण मागच्या व्हिडिओमध्ये. आता हे दोन हजार रुपये. सर पहिल्या सहा महिन्याला हे झाले सहा महिने, इथं लिहून टाका. अगोदर आपण सर एक वर्ष लिहायचो, आता सहा महिने लिहायचं आहे. किती महिने लिहायचं? सहा महिने. ठीक, हे सहा महिने, टेन्शन घ्यायचं नाही सर. सहा महिने सहा महिने एका वर्षाचा झाला, सहा सहा बारा महिने झाला एक वर्ष कंप्लीट. व्याजाचा दर वीस टक्के होता, हा वार्षिक होता, आपल्याला अर्धवार्षिक किती असेल? दहा टक्के. म्हणून इथं शंभरावर किती घ्यायचे रे, तर शंभरावर सर एकशे दहा, आणि इथं पण शंभरावर किती रे, तर शंभरावर पण एकशे दहा. बस एवढी मांडणी आम्हाला जमली पाहिजे. बाकीचं तर कॅल्क्युलेशन आहे त्याच्याकडे नंतर जातो. पहिली गोष्ट मला तुम्हाला तुमच्याकडून एवढी अपेक्षा आहे, तुम्हाला आत्तापर्यंत जेवढं सांगलं तेवढं क्लिअर झालं पाहिजे. एकदा परत रिवाईज करून देतो, पुढच्या प्रश्नापासून आपण पटापट करतो. जो आपल्याला मुद्दत दिलेली असते ती मुदत इथे लिहून टाकायची, त्याचा काही विषय नाही. कालावधी जेवढा दिला असतो त्या कालावधीचे दो दुप्पट लिहायचे. एकदा वर्षाचं म्हणलं म्हणून सहा महिने आणि सहा महिने दोन वेळेस लिहायचे. व्याजाचा दर हा वार्षिक असतो, आपल्याला अर्धवार्षिक विचारलेला असतो सहा महिन्यामध्ये, म्हणून इथं सहा महिने आणि सहा महिने असे दोन वेळेस, आणि व्याजाचा दर अर्धा, वीस टक्क्याच्या ऐवजी किती घेणार आपण? दहा टक्के, म्हणजे शंभरावर दहाच घ्यायचे, एकशे दहा असं आपल्या लक्षात असलं पाहिजे. ठीक, तर मला अपेक्षा आहे तुमच्याकडून हे लक्षात पाहिजे. ठीक, काटाकाटी करणं चालू करून बघा. हा एक शून्य, हा एक शून्य कट, हा एक शून्य आणि हा एक शून्य कट, हे दोन आणि हे दोन शून्य कट, कोण कोण राहिलं? वीस गुणिले अकरा गुणिले अकरा. चल सर अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस होत असतात, हे एकशे एकवीस लिहून टाकले. आणि एकशे एकवीसची दुप्पट किती म्हणलं तर एकशे वीस आणि एकशे वीस दोनशे चाळीस आणि वरचा एक दोनशे बेचाळीस आणि हा वरचा शून्य जशास तसा दोन हजार चारशे वीस रुपये. हे काय आली रे आपली, तर ही आपलेली आहे आलेली आहे रास. तर हे तुम्हाला जमलं पाहिजे, ही रास आहे, हे काय रे रास. अपेक्षा आहे तुमच्याकडून ही तुम्हाला रासच जमेल, रास काढता. पण आपल्याला विचारलं काय? चक्रवाढ व्याज. मागच्या प्रश्ना मागच्या व्हिडिओमध्ये आपण खूप बोलले रास काय असते, चक्रवाढ व्याज काय असते, ते सगळं मागच्या व्हिडिओत बोलले, तर इथे सांगणार नाही, परत ते मागचा व्हिडिओ पाहून घ्या. सर मग चक्रवाढ व्याज काढायचं असेल तर काय करायचं असतं, तर चक्रवाढ व्याज काढण्यासाठी रासमधून रास किती आले दोन हजार चारशे वीस, याच्यामधून किती वजा करायचे रे दोन हजार रुपये, म्हणजे मुद्दल वजा करायचे. आणि दोन हजाराचे दोन हजार चारशे वीस झाले म्हणजे किती वाढले रे चार सौ बीस रुपये बढ़ गए. तो ये अपना क्या आ गया भाई, चक्रवृद्धि ब्याज आ गया, कंपाउंड इंटरेस्ट आ गया, compound interest C I आ गया, म्हणजे चारशे वीस रुपये हे आपलं चक्रवाढ व्याज आहे. असं आम्हाला जमायला पाहिजे. मला अपेक्षा आहे या सहा माहीमध्ये तुमचा कोणताही डाऊट राहिलेला नसेल, तुमच्याकडून ही अपेक्षा. ठीक, चला तर बघू असाच एक सहा माहीचाच पुढचा प्रश्न. काय प्रश्न आहे बघा, दसा दशे दहा दराने बारा हजार रुपयाचे, हे जे आहे हे एक पूर्णांक एक छेद दोन आहे. म्हणजे मी याला लिहित असताना असं कुठे लिहितो, इथं लिहितो वाटल्यास इथं लिहून दाखवतो कसं आहे तर ते एक पूर्णांक एक छेद दोन वर्ष असं असतं. त्या ते प्रिंट टायपिंगमध्ये ते जमत नाही तर त्यामुळे तसं येत असते. सहा माही चक्रवाढ व्याज किती, शब्द कोणता महत्वाचा असेल तर हा शब्द महत्वाचा आहे. सहा माही शब्द दिसला तर काय करायचं बघा, सहा माही शब्द दिसला, किती वर्षाचं विचारलं, दीड वर्षाचं, म्हणजे मला सहा महिन्याचा हा पहिला स्लॉट घ्यावा लागेल. हा सहा महिने झाले नाही दीड वर्ष, हे झाला सहा महिने, सहा सहा बाराच महिने झाले आणि अजून सहा महिने घ्यावं लागेल, म्हणजे किती स्लॉट झाले रे, तीन स्लॉट झाले. आणि सहा माही सहा माही सहा माही, तीन वेळेस मला व्याज द्यावं लागणार आहे, सॉरी तीन वेळेस मला काय द्यावं लागणार आहे व्याज. किती रुपयावर सर, बारा हजार रुपये. हे लिहून टाका, बारा हजार रुपये. सर व्याजाचा दर हा दसा दश आहे, इथं दहा आहे म्हणून व्याजाचा दर सहा महिन्याला म्हणलं की अर्धा केला पाहिजे. व्याज व्याजाचा दर काय केला पाहिजे, अर्धा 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 केला पाहिजे. मग व्याजाचा दर अर्धा केला सर तर शंभरावर किती होईल, तर दहाच्या अर्धे किती रे, तर तुम्ही म्हणसाल सर पाच, पाच म्हणजे एकशे पाच. ह्या गोष्टी आता पटापट क्लिअर झाल्या पाहिजे तुमच्या. हे याच्या अर्धे घ्यायचे कधी पण, आणि हे दीड वर्षाचा कालावधी आहे म्हणून सहा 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 असं तीन वेळेस. ठीक, तर इथं पण शंभरावर एकशे पाच आणि इथं पण शंभरावर एकशे पाच. ठीक, बस यांचे कॅल्क्युलेशन करा, बाकीचं काही विषय नाही, बाकीचं लय सोपं आहे, बाकीचं लय सोपं आहे. फक्त एवढी तुमची मांडणी जमली पाहिजे आणि मला तो तुमच्याकडून अपेक्षा आहे तुम्हाला हे जमेल आणि जमेल म्हणून. ठीक, तर जमते असं अपेक्षा ग गृहीत धरून आणि करूयात आन्सर. पुढचं बघा, समान शून्य कट करा, हे दोन शून्य, हे दोन शून्य कट, हा एक आणि हा एक शून्य कट. ठीक, कोण कोण राहिले तुमच्याकडे तेवढं एकदा लिहून टाकतो. बारा गुणिले एकशे पाच गुणिले एकशे पाच गुणिले एकशे पाच आणि भागाकारात कोण राहिले बघा, हे शंभर आणि इथं राहिले दहा, शंभर गुणिले दहा. बस काटाकाटी काटाकाटी लहानात लहान करण्याचा प्रयत्न करा. सर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, एकवीस झाले. सर नंतर परत बघा बे एक बे, बेसकम बारा, इथं सहा राहिले. नंतर सर परत बघा हे एकवीस आहे बरं, याला लक्षात राहू द्या, विसरू नका. सर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, वरचा शून्य जशास तसा, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच. सर खाली वीस राहिले, परत लहान होतात, पाच एक पाच, पाच चोक वीस, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच. काटाकाटी जमली पाहिजे हा, एकाच जागी एकाच जागी जमली पाहिजे बाई. ठीक, तिकडे सर एकवीस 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 आहे, इथं बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणजे म्हणजे आपलं येणार आन्सर हे पॉईंटमध्ये येणार, पॉईंटमध्ये येणार. टेन्शन घ्यायचं नाही. कोण कोण राहिले बघा, इथं तीन राहिलेत, हे तीन गुणिले इथं राहिले एकवीस, इथं राहिले एकवीस आणि इथं राहिले एकवीस, एकवीस गुणिला एकवीस गुणिला एकवीस आणि भागाकार किती रे दोन, भागाकार किती दोन. सर काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला एकवीसचा वर्ग जमला पाहिजे. अरे भाई एकवीस त्रिक किती होतात रे, तर तुम्ही म्हणसाल सर एकवीस त्रिक, हे एकवीस त्रिक त्रेसष्ट, सर एकवीस त्रिक त्रेसष्ट हे लिहिले.
त्रेसष्ट गुणिला एकवीसचा वर्ग, या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार चारशे एक्केचाळीस, या दोघांचा त्रेसष्ट, तर इथं गुणिले चारशे एक्केचाळीस. भागाकारात किती रे, तर हे दोन जशास तशा. ठीक, दोन भाग जात नाही म्हणजे पहिल्यांदा त्रेसष्टचा पाडा करता आला पाहिजे. त्रेसष्टचा पाडा बघा, मी त्रेसष्टचा पाडा कसा करतोय, नसल जमत तर तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट सुद्धा करू शकता, पण आपल्याला त्रेसष्टचा पाडा करता यायला पाहिजे. बघा इथं लिहितोय चारशे एक्केचाळीस गुणिला कोण लिहिलंय त्रेसष्ट, या दोघांचा आपण गुणाकार करून घेऊ. बघा सर त्रेसष्ट एक त्रेसष्ट, त्रेसष्टशे तीन, हातचे आले सहा. सर सहा इंचोक चोवीस होतात म्हणजे दोनशे चाळीस, साठ चोक दोनशे चाळीस, तीन चोक बारा म्हणजे दोनशे बावन्न, दोनशे बावन्न आणि सहा दोनशे अठ्ठावन्न, दोनशे अठ्ठावन्नशी आठ, दोनशे अठ्ठावन्नशी आठ लिहिले आहेत म्हणजे आपल्याकडे हातचे राहिले पंचवीस. सर त्रेसष्ट चौक दोनशे आठ बावन्न, बावन्न आणि पंचावन्न पंचवीस दोनशे सत्याहत्तर. तर माझं फायनल आन्सर किती आलंय सत्तावीस हजार आठशे, सत्तावीस हजार आठशे त्र्याऐंशी एवढं माझं फायनल आन्सर आलंय. बघा बरं, बघा बरं, एवढं तुमचा गुणाकार आला पाहिजे. त्रेसष्ट एक त्रेसष्ट तीन, हातचे आले सहा, त्रेसष्ट संचोक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस, तीन चौक बारा, दोनशे बावन्न, बावन्न आणि सहा अठ्ठावन्न, अठ्ठावन्नशे आठ लिहून टाकले राहिले पंचवीस, पुन्हा दोनशे बावन्न, दोनशे बावन्न, दोनशे सत्तावीस हजार आठशे त्र्याऐंशी इथं लिहून टाकू. सत्तावीस हजार सातशे त्र्याऐंशी भागीला कोण आहे रे दोन, भागीला कोण आहे रे दोन, दोन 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 दोन, चला पटापट भाग. सर बे एक बे, हे इथं लिहितोय बे एक बे, उरले सात, बे त्रिक सहा, उरले उरले उरलाय किती, उरलाय किती तर उरला एक, सर झाले सतरा. नंतर सर बे बे आठी सोळा, बे आठी सोळा, उरला सर एक बे नऊ अठरा, उरला काही नाही उरला, बे एक बे उरला एक, एकला भाग जात नाही म्हणून बे. सर तेरा हजार आठशे, तेरा हजार आठशे एक्क्याण्णव पॉईंट पाच एवढी आमची, एवढी आमची काय आली रे रास, एवढी काय आली रास. आपल्याला काढायचं चक्रवाढ व्याज, आपल्याला काय काढायचं चक्रवाढ. चक्रवाढ व्याज काढण्यासाठी ही जी आपली मुद्दल आहे ही आपल्याला काय करावं लागेल, वजा करावं लागेल. ही काय करावं लागेल, वजा करावं लागेल. मग टेन्शन घेऊ नका ना, तेरा हजार आठशे एक्क्याण्णव मधून मुद्दल बारा हजार वजा करा, तर हे लिहून टाकल्या बारा हजार रुपये लिहून टाकल्या, वरचा इकडे काही नाही म्हणून शून्य लिहून टाकल्या. हे पाच जशास तसे, पॉईंट जशास तसा, एक जशास तसा, नऊ जशास तसे, आठ जशास तसे, तेरा मधून बारा गेले राहिले एक जशास तसे, आणि माझं फायनल आन्सर किती असेल अठराशे एक्क्याण्णव पॉईंट पाच. आणि सॉरी हे हे नाही हा, हे काय आहे तुमचं चक्रवाढ व्याज आहे. कोणतं व्याज आहे, चक्रवाढ व्याज अठराशे एक्क्याण्णव पॉईंट पाच. तर पॉईंटमध्ये उद्या कशामध्ये उद्या काही टेन्शन घ्यायचं नाही, आपलं फायनल आन्सर काढण्याचा प्रयत्न करायचा. मला तर वाटतं आता हे तुम्हाला एवढी मांडणी जमली असेल तर बाकीचं पुढचं कॅल्क्युलेशन तुमचे कर्माचे भोग आहेत, कर्म चांगले केले तर फळ चांगलं भेटेल आणि त्या फळ चांगलं भेटणार नाही. ठीक, तर अपेक्षा आहे तुमच्याकडून तुम्हाला हे सगळं भारी आणि भारी आणि भारी जमेल. ठीक, एवढी अपेक्षा आहे. ठीक, चला तर चालायचं पुढं. तर मग हा एक प्रश्न तुमच्याकडून घेणार आहोत आपण. बघा काय दिलं बघा <coughs> सर, दसा दशे वीस दराने, दर किती दिला वीस, दहा हजार रुपयाचे एका वर्षाचे. कोणता शब्द महत्वाचा आहे, सहामाही. सहामाही सहामाही दिसले की आम्ही हेच करणार हा. सर किती रुपयाचे म्हणले, हे दहा हजार रुपयाचे, दहा हजार.
गुणिले सहा महिने म्हणले एका वर्षाचे म्हणले म्हणजे सहा महिन्याचे किती स्लॉट होतील तर दोन स्लॉट होईल, सहा महिने आणि सहा महिने. बघा झाले एक वर्ष कंप्लीट, सहा आणि सहा बारा महिने आहे ना, ठीक. तर सहा महिने, ठीक, सहा महिने म्हणले. व्याजाचा दर वीस आहे, हा वार्षिक आहे, आपल्याला सहा महिने म्हणले म्हणून अर्धा करायचा, अर्धा करायचा म्हणजे इथं एकशे दहा घ्यायचे आणि इथं पण किती घ्यायचे रे एकशे दहा. हे झालं आमचं इथपर्यंत, ठीक. चला बस तेवढी मांडणी झाली पाहिजे, बाकीचे काटाकाटी आपण करणार आहोत, ठीक. चला करूयात काटाकाटी. बघा सर हे दोन शून्य, हे दोन शून्य कट, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कट, कोण राहिले तुमच्याकडे सर? शंभर गुणिले अकरा गुणिले अकरा. चल अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस होत असतात, तोपर्यंत हे शंभर जशास तसे. आणि कोणत्याही संख्येला शंभर न गुणताय तर त्या संख्येवर हे शंभरवरचे दोन शून्य उचलायचे, नेऊन ठेवून द्यायचे. बारा हजार शंभर रुपये ही तुमची काय आली रे रास आली, ही तुमची काय आली रास आली, ही तुमची काय आली रास. तर मला अपेक्षा आहे तुमच्याकडून ही तुम्हाला रास जमणार आहे आणि जमणार आहे, ठीक. सर रास आले, आपल्याला विचारले काय चक्रवाढ व्याज, आणि चक्रवाढ व्याज काढायचं असेल तर तुम्हाला माहित आहे रासमधून सर मुद्दल वजा करा. रास आली सर बारा हजार शंभर आणि याच्यातून वजा किती करा सर, हे दहा हजार वजा करून टाका, दहा हजार वजा करायचे, शून्य शून्य एक दोन, एकातून एक गेला शून्य, काय नाही, एकवीसशे रुपये. एकवीसशे रुपये तुमचं काय आलं रे अँसर. आणि हे काय आहे तुमचं चक्रवाढ व्याज, हे काय आहे तुमचं अँसर. जमायला पाहिजे, अपेक्षा आहे तुमच्याकडून. हे सहा माहीवरचे सगळेचे सगळे प्रश्न, सगळेचे सगळे प्रश्न जमतील. फक्त एक गोष्ट लक्षात असू द्या, ज्यावेळेस सहा माही प्रश्न येतो वर्षाचा कालावधी सहा महिन्यामध्ये लिहायचा, सहा महिने सहा महिने, दीड वर्ष दिला असतं तीन वेळेस, दोन वर्ष दिला असतं चार वेळेस. चक्रवाढ व्याज वीस टक्के आहे तर त्याला अर्ध करायचं, अर्ध निम्म करून टाकायचं, तर सहा महिन्याचे तुम्हाला प्रश्न जमतील अशी तुमच्याकडून अपेक्षा आहे. ते तर चला थांबूयात या व्हिडिओमध्ये, भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन टाईप नवीन प्रकार चक्रवाढ व्याजाचा भारी आणि भारी प्रश्न घेऊन भेटूयात. थांबू त्या व्हिडिओमध्ये, सर्वांना जय हिंद, धन्यवाद.